मागील ओव्यांमध्ये आपण पाहिलं की चार दिवसाच्या धनसंपत्तीमुळे नात्यांमध्ये कशा प्रकारचा दुरावा येतो ते. परंतु तरी देखील या जात्यावर दळण दळणाऱ्या स्त्रीला भाऊ असण्याचं महत्त्व काय आहे हे मनोमन कळलेलं असून ती आपल्या जात्यावरच्या ओवीमधून काय म्हणते ते पाहू. पाऊस नाही पाणी वळचण कशाने गळती, बंधूच ग दुबळपण बहीण मनात जळती. पाऊस नाही पाणी अंगण कशाने वल्ल झालं, बंधूच माझं मैतार पाणी पिलं. दुबळा पाबळा भाऊ बहिणीला असावा, बांडी भुरकी चोळी एका रातीचा इसावा. लहानपणी एकमेकांच्या खोड्या करत, हसत खेळत बालपण सरून जातं. बहिणी चार दिवसाच्या पाहुण्या होतात. जर भावाचं घर सुखी संपन्न असेल तर माहेरपणाच्या सुखासमाधानात भर पडतो. पण जर भावाची आर्थिक परिस्थिती दुबळपणाची असेल तर मात्र बहिणींचा जीव सारखा त्याच्यासाठी हुरहुर करत राहतो. आणि अशीच आजच्या जात्यावरच्या ओवीमधून भावाच्या गरिबीविषयी मनामध्ये हुरहुर तिच्या दाटून आलेली आहे आणि ती आजच्या जात्यावरच्या ओवीमधून व्यक्त करताना दिसते. शेवटच्या दोन ओळींमधून ही स्त्री किती महत्त्वाचा विचार मांडते आहे पहा, की भाऊ कसाही असो, तो गरीब असो वा श्रीमंत असो, पण बहिणीला भाऊ हा असावा. कमीत कमी वर्षातून एक रात्रीचा विसावा आणि एक चोळीचा खण ही फार मोठी आशा बहिणीला असते आणि ती पुरवण्यासाठी या भावाचं नातं आईवडिलांनंतर किती महत्त्वाचं असतं याचं वर्णन या जात्यावरच्या ओवीमधून तिचं भोळं मन आपल्याला करताना दिसत आहे. आजची ही जात्यावरची ओवी जात्यावर दळण दळणाऱ्या त्या काळच्या स्त्रियांचं निर्व्याज आणि निरपेक्ष असं भावाप्रती आणि माहेराप्रती असलेलं प्रेम आपल्याला दर्शवताना दिसते.